नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हे मागे घेण्यात आलेलं आहे. 1 एप्रिलपासून याची अंमलबजावणीही करण्यात येणार आहे. म्हणजे वेळोवेळी लोकसभेमध्ये त्या ठिकाणी निलेशजी लंके साहेब असतील, अमोल कोल्हे साहेब असतील, त्याचबरोबर संजय जाधव साहेब असतील, यांनी शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी आवाज उठवला होता. कांद्यावरील प्रश्नांवरती त्या ठिकाणी त्यांनी ते लोकसभेमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा त्या ठिकाणी मांडलेल्या होत्या. किंवा जे काय हिवाळी अधिवेशन राज्यामध्ये चालू आहे त्यामध्ये सुद्धा विविध नेत्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांवरती भाष्य केलं होतं. कांद्याच्या बाबतीत त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली होती. अजितदादांनीसुद्धा यावरती भाष्य केलं गेलेलं होतं. तर आता केंद्र सरकारने या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. जे काही 20% निर्यात शुल्क आहे ते मागे घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना नक्कीच त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. जे काही कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत ते कांद्याचे बाजारभाव वाढण्यासाठी या ठिकाणी मदत होऊ शकते मोठ्या प्रमाणात. आणि निर्यात शुल्क मागे घेतल्यानंतर नक्कीच कांद्याचे बाजारभाव वाढतील अशी अपेक्षा या ठिकाणी आपण करू. आणि नक्कीच हे जे काही निर्यात शुल्क मागे घेतल्यामुळं जे काही राज्यातील जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.